हे नागपूर केंद्र आहे. आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत चंद्रपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी मंगेश बेले. चंद्रपूर जिल्ह्याचे आराध्य दैवत माता महाकाली यात्रेला तीन एप्रिलपासून सुरुवात झाली आहे. पहिल्याच दिवशी हजारो भाविकांनी माता महाकाली मातेचे दर्शन घेतले. ही यात्रा पंधरा एप्रिलपर्यंत चालणार आहे. भाविकांना माता महाकाली मातेचे दर्शन घेता यावे याकरिता नांदेड, परभणी, बीड, कोल्हापूरसह बस सेवा सुरू करण्यात आली आहे. गेल्या काही दिवसांपासून उन्हाचा तडाखा लक्षात घेता देवी दर्शनासाठी रांगेत असणाऱ्या भाविकांना गरमीचा त्रास होऊ नये याकरिता स्प्रिंकल्स लावण्यात आले आहेत. यासह भाविकांसाठी परिसरात पेंडोल, शौचालय, प्रथमोपचार वैद्यकीय सेवा, रुग्णवाहिका, अग्निशमक सेवा, सीसीटीव्ही कॅमेरा, पिण्याचे पाणी, हिरकणी कक्ष अशा विविध सुविधा भाविकांसाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना संपूर्ण देशात राबविली जात आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक घरी सौर प्रकल्प बसवणं संदर्भात महावितरणकडून आवाहन केलं जात आहे. या आवाहनाला प्रतिसाद देत चंद्रपूर जिल्ह्यातील सावली तालुका अंतर्गत येणारे सादागड हेटी हे गाव जिल्ह्यातील पहिले सौरग्राम ठरले आहेत. या गावात एकोणवीस घरे आणि एक शाळा आहे. हे गाव शंभर टक्के सौरग्राम करण्यासाठी चंद्रपूर परिमंडळाचे मुख्य अभियंता हरीश गजबे यांनी पुढाकार घेतला. त्यानंतर प्रधानमंत्री सूर्यघर मोफत योजनेतील प्रत्येक किलोवॅट तीस हजार रुपये अनुदानाचा लाभ घेत या ठिकाणी एकोणवीस घरांच्या छतावर प्रति एक किलोवॅटचे सौर प्रकल्प बसविण्यात आले. त्याचबरोबर शाळेतील एक किलोवॅटचे स्वतंत्र प्रकल्प बसविण्यात आले. एकूण वीस किलोवॅटची सौर यंत्रणा बसवण्यात आल्यानं या प्रकल्पातून गावात महिन्याला दोन हजार चारशे किलोवॅट वीज निर्मिती होते. जिल्ह्यातील पहिले सौरग्रामचा बहुमान मिळाल्यानं सादागड हेटी येथील गावकऱ्यांनी शासनाच्या या योजनेवर समाधान व्यक्त केले आहे. एप्रिल मे महिन्यात उन्हाचा पारा चौवेचाळीस पंचेचाळीस अंशावर पोहोचतो. मात्र बांबूच्या प्रयोगातून तापमानातील वाढ रोखता येऊ शकते. बांबूप्रेमी हरित विकास कृती समितीनं याबाबतची माहिती आमदार किशोर जोगरेवार यांना दिली. पर्यटनात बांबूचा कल्पक समावेश करून उत्पादन विकासाकरिता क्लस्टर बनवण्याची योजना आहे. वायू प्रदूषण कमी करतानाच बांबूमधून छोटे उद्योग आणि संशोधनासह रोजगाराच्या संधी कशा बनतील यावर आराखडा निवेदन स्वरूप देत चर्चा केली. चीनच्या धर्तीवर चंद्रपूर येथे नवे शोध आणि प्रयोग करण्याकडे त्यांचे लक्ष वेधण्यात आले. लवकरच यावर काम सुरू होणार असल्याचं आश्वासन आमदार किशोर जोगरेवार यांनी शिष्टमंडळात दिले. युवा सेना शिवसेनातर्फे राज्यातील विद्यार्थ्यांसाठी मोफत टीईटी सराव परीक्षेचे आयोजन करण्यात आले होते.
एकट्या चंद्रपूर जिल्ह्यातून एक हजार पाचशे साठ विद्यार्थ्यांनी या परीक्षेसाठी नोंदणी केली. एकोणतीस मार्च रोजी सकाळी दहा ते एक वाजे दरम्यान जिल्ह्यात ही परीक्षा पार पडली. अकरावी, बारावी आणि पदवीचे शिक्षण घेणाऱ्या आठशे सत्तावन्न विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली. या परीक्षेसाठी जिल्ह्यात सहा परीक्षा केंद्र होती. या परीक्षेच्या आयोजनासाठी युवा सेनेच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. चंद्रपूर शहरातील पर्यटकांना ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात सुपारीसाठी थेट सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी लवकरच क्रुझर सेवा सुरू होणार आहे. चंद्रपूर शहरातून ताडोबाला जाण्यासाठी थेट सार्वजनिक वाहतूक सुविधा उपलब्ध नाही. त्यामुळे पर्यटक आणि स्थानिक नागरिकांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत होता. या पार्श्वभूमीवर क्रुझर सेवा सुरू करण्याचा प्रस्ताव आमदार किशोर जोगरेवार यांनी राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्या समोर मांडला होता. या मागणीला सकारात्मक प्रतिसाद मिळाल्यानंतर महिन्याभरात ही सेवा कार्यान्वित करण्याचा निर्णय वन विभागानं घेतला आहे. या संदर्भात आमदार किशोर जोगरेवार यांनी वन विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. सांस्कृतिक कार्य विभाग मुंबईतर्फे जीवन गाणे गातच जावे हा सांस्कृतिक कार्यक्रम नुकताच चंद्रपूर जिल्हा कारागृह येथे पार पडला. यावेळी बंदिवासाकरिता योग नृत्य परिवारातर्फे सुरेश धोडके आणि समूह यांनी अधिवासांना योग शिकवला. गुन्हेगाराची सायकोलॉजी या विषयावर धनंजय तावडे यांनी मार्गदर्शन केले. गुन्हेगाराचे दुष्परिणाम आणि गुन्हे सोडल्यावरचे जीवन या विषयावर ॲडव्होकेट चैताली बुरकुटे कटलावार यांनी मार्गदर्शन केले. आत्ताच आपण ऐकलात वृत्त विभागातर्फे प्रस्तुत चंद्रपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी मंगेश बेले.